नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. आता आपण आहोत अंबाबाईच्या मंदिरातील घाटी दरवाजावरील या मोठ्या घंटेजवळ. आता आपण या घंटेची माहिती काय द्यायला लागलो किंवा ही घंटा आपल्या सर्वांना आम्ही का दाखवत आहोत, याचं कारण असं की ही घंटा वाजवण्याचा ज्या घराण्याला मान होता किंवा ज्या व्यक्तीला मान होता त्या Nadgonde Chopdar घराण्यातील बाळासाहेब चोपदार उर्फ BaluChopdar यांचे निधन झाले. त्यांचे वय सत्याहत्तर होते आणि गेली पन्नास ते छप्पन वर्ष ते हा घंटानाद करायचा, ते काम करायचे. सकाळी बरोबर साडेचार वाजता या घंटेचे टोल वाजायला लागायचे आणि त्यावेळी शहर ज्यावेळी लहान होतं त्या वेळात या घंटेचे तरंग अख्ख्या शहरात पोचायचे आणि कोल्हापूरकर अगदी त्यावेळी झोपेत जरी असले तरी ते अंबाबाईच्या मंदिराच्या दिशेला हात करून आपला नमस्कार करायचे. तर ही घंटा वाजवण्याची प्रथा खूप प्राचीन आहे आणि या घाटी दरवाजावरून ती घंटा सकाळी साडे साडेचार, त्यानंतर साडेआठ, त्यानंतर साडे अकरा वाजता आणि रात्री आठ व दहा वाजता ते ही घंटा वाजवत होते. त्या त्यांच्या कामात त्यांनी कधीही हे आला नाही, खंड पडू दिला नाही. किंबहुना हे बाळासाहेब Nadgonde हे या घंटेचे एक तरंगच होऊन गेले होते. या नियमित घंटेचा जो नाद आपल्याला ऐकू येत होता त्याहीपेक्षा अंबा नवरात्रात दसऱ्याची पालखी असेल, टेमलाबाईची पालखी असेल, त्यावेळी हा घंटानाद जादा म्हणजे दिवसातून पाच वेळा, तो दिवसातून सात वेळा व्हायचा. आणि अंबाबाईच्या किरणोत्सवात किरणोत्सव झाला की ही घंटा वाजवून किरणोत्सव झाल्याची ग्वाही दिली जात असायची. आज एका दुःखद प्रसंग आहे. ही घंटा गेली बावन्न वर्ष वापरणारे बाळासाहेब नाडगोंडा उर्फ बाळासाहेब नाडगोंडा यांचं निधन झालेलं आहे आणि त्यानिमित्त त्यांची आठवण सर्वांना राहावी म्हणून किंवा कोल्हापूरकरांना ही घंटा नेमकी कोण वाजवतं, कसं वाजवतं, किती वाजता वाजवतं याची माहिती या निमित्तानं मी दिली आहे. ही घंटा अंबाबाईचं मंदिर आणि कोल्हापूरकर यांचं नातं पिढ्यानपिढ्या दृढ असे आहे. आज Kolhapur विस्तारलेलं आहे, मोठमोठ्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, पण जुन्या काळाचा विचार करता पहाटे साडेचार वाजता या घंटेचे टोल पडले की त्याचे तरंग या जुन्या शहरात प्रत्येकाच्या कानाजवळ जाऊन पडायचे. या घंटेचा तो हलकासा तरंग अंबाबाईच्या अंबाबाईची श्रद्धाच जागी करायचा. लोक, कोल्हापुरातले लोक झोपेतही अंबाबाईच्या दिशेने आपला हात करून नमस्कार करायचे. त्यामुळे ही घंटा म्हणजे इथल्या अंबाबाई मंदिराचा जो दिनक्रम आहे आणि कोल्हापूरकरांचा को जो दि दिनक्रम आहे याचं नातं या घंटेमुळं अगदी जोडलं जोडलं गेलं होतं. बाळासाहेब Nadgonde यांना मी कोल्हापूरकरांच्या वतीनं आदरांजली वाहतो.